नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया top 10 news. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादाला काल हिंसक वळण आल्यानं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूरच्या जनतेला शांतता बाळगण्याचं आवाहन केलंय. नागपूरच्या महाल भागात जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमा होऊन दगडफेक होणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की सर्वांना कायदा सुव्यवस्थेचं पालन करावं, असं devendra fadnavis यांनी म्हटलं असून नागपूर शहर हे एकोप्यानं राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. कोकणातील पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही असे कोणतेही प्रकल्प कोकणात होणार नाहीत, तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील येणाऱ्या प्रकल्पांना निधी कमी पडू देणार नाही असे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितले. ते रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना टाटा टेक्नॉलॉजी संचलित कौशल्यवर्धन केंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून काल रात्री दोन गट आमनेसामने येऊन त्यांच्यात तुफान हाणामारी झाली आणि औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलाच राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीच्या निदर्शनानंतर नागपुरात हिंसा भडकली. त्यानंतर वाहनांची जाळपोळ सुरू करण्यात आली होती. मात्र काल रात्री हा प्रकार घडल्यानंतर संपूर्ण शहरात तणाव असून आजची सकाळ ही तणावपूर्ण शांतता घेऊन उजडली आहे. ज्या परिसरामध्ये दगडफेक झाली होती तिथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलिसांकडून तीन झोनच्या जवळपास सात ते आठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही संचारबंदी लावण्यात आली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी पाच पेक्षा जास्त लोकांना एकत्र येता येणार नाही असं सूचना पोलिसांकडून देण्यात आल्यात. जामखेड शहराचा विकास आराखडा तयार करताना कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या. जुन्या प्रारूप विकास आराखड्यावर अनेक हरकती असल्यामुळे तो रद्द करून नव्यानं पाहणी व सर्वेक्षण करून नवीन शहर प्रारूप विकास आराखडा सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधान भवनात झालेल्या बैठकीत दिलेत. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आहे. भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अपक्ष खासदार आणि काँग्रेस समर्थक विशाल पाटील यांना थेट ऑफर दिली आहे. आता या ऑफरवरून शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी चांगले संतापल्याचं पाहायला मिळाले. भाजपला अजून सुद्धा दुसऱ्यांचीच पोरं चांगली का वाटतायत असा टोला राजू शेट्टी यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना लगावलाय. दरम्यान विशाल पाटील यांनी भाजपची ऑफर स्वीकारली नसल्याचं दिसून आलंय. औरंगजेबाची कबर काढून टाका या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलासह हिंदुत्ववादी संघटना काल प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
कबर उखडून टाकण्याचा इशारा देण्यात येत असताना पुरातत्व विभागाने औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण दिल्यानं राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागत असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलं. औरंगजेबाचे उदात्तीकरण चालणार नसल्याचंही त्यांनी ठणकावून सांगितलं. दरम्यान औरंगजेबाची कबर हटवा हे जे आंदोलन करतायत ही नौटंकी आहे. केंद्र सरकार तुमचं आहे, राज्य सरकार तुमचं आहे, प्रशासन तुमचं आहे. मोदी यांनी फोन उचलावा आणि आदेश द्यावा आणि कबर हटवावी असा हल्लाबोल aditya thackeray यांनी केलाय. पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेदाण्याला आतापर्यंतचा सर्वाधिक दर मिळालाय. प्रति किलो दोनशे रुपये ते पाचशे अकरा रुपये इतका दर निघाला असून तालुक्यातील बार्डी येथील शेतकरी आकाश धनाजी वसेकर यांच्या तेहतीस बॉक्सला पाचशे अकरा रुपये प्रति किलो उच्चांकी दर मिळालाय, अशी माहिती कृषी उत्पन्न समितीचे सभापती हरीश गायकवाड यांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्ली येथे दहाव्या रायसिना डायलॉगच्या उद्घाटनाला उपस्थित राहिलेत. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांनी प्रमुख पाहुणे म्हणून शिखर परिषदेला संबोधित केलंय. ते म्हणाले की भारताला इंडो पॅसिफिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजवावी लागणार असून इंडो पॅसिफिकमधील आपल्या हितासाठी न्यूझीलंड भारतासारख्या भागीदाराकडे पाहत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आज रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी युक्रेन युद्ध संपवण्यासाठी चर्चा करणार आहेत. अमेरिकेने रशियाला तीस दिवसाच्या युद्धबंदीचा प्रस्ताव दिला असून ट्रम्प यांनी सांगितलंय की आम्हाला ते युद्ध संपवता येतं का हे पाहायचंय. कदाचित आम्ही करू शकतो, कदाचित आम्ही करू शकत नाही, पण मला वाटतंय की आज राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी बोलण्याचीच आपल्याला चांगली संधी आहे. इंडियन प्रीमियर लीगच्या सर्व संघाचे कर्णधार वीस मार्च रोजी मुंबईत प्री सीझन बैठकीसाठी एकत्र येणार आहेत. ही बैठक दुपारी बी सी सी I मुख्यालयात होणार असून या कार्यक्रमात कर्णधाराव्यतिरिक्त सर्व दहा फ्रँचायझींच्या व्यवस्थापकांनाही आमंत्रित करण्यात आलंय. बी सी सी I आणि I P L व्यवस्थापकांनाही सर्व फ्रँचायझींना ईमेल पाठवण्यात आलाय. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.